ए बाई, काय बनवायला लागली इकडं? नंबर एक बाहेरून वास यायला लागला ना. हा, अंड्याची पोळी, फक्त पोळीच बनवली का?
पोळी. हा हा,
आणि दुसरं
दुसरे अंडे फ्राय.
अंडा फ्राय येते का बाई तुला?
हा मग
काय येते का? येत असेल तर बनव, आता उगाच.
येते. हे बघा, या बनवली नाही का?
अंड्याची पोळी तर कुणाला पण येते, मला पण येते.
मग करा की या.
अंड्याची फ्राय येते का बघ. हा
येते फ्राय बी करून माग नाही का दाखवली?
हम्म येते का तरी?
हा
थांबा आता बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता साक्षी बनवायली अंड्याची फ्राय, तर कशी बनवती, काय बनवती आणि काय काय टाकते आता आपण बघूया. आणि हिला येते का नाही बघू, म्हणजे बघतो मी पण जरा अंडा फ्राय जणू. <coughs> पोळीच्यात वासन आलो ना मी मध्ये, म्हणलो काय किराव मध्ये चालू
तुम्हाला खायचे का पोळी? पोळी खायचे का न का?
नाही खायचे, तुम्हीच खा की. काय नाही ग म्हणती साक्षीने काय बनवलं बघा.
दाजी वाट बघत बसलेत, कधी शिकते कधी शिकते.
पोळी कशी केली? पोळी कशी केली? कशी केली पोळी? डायरेक्ट फोडलं कांदा
डायरेक्ट फोडलं, खललं आणि टाकलं.
त्याच्यामध्ये खळलं खळलं,
मीठ, सुहाना पुडी टाकली आणि चटणी.
मग तर लय सोपं आहे पोळी बनवायचं का नाही?
हम्म लय सोपं आहे.
काय आता मला काय काय फ्राय कशी बनवते ते मला दाखव एकदा.
बर,
हां, शिजले अंडे मला सांग बरं का. तर मित्रांनो हे बघा अंड्याची एकच नंबर पोळी.
ही झाली पोळी.
ही पोळी हा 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 बघून तर एकदम खाऊन टाकू वाटायला लागली आहे बरं का. पण आता आता बघूया भाकर. धरा इकडे आबी खायलाय पोळी. आणि आता साक्षी बनवणार आहे, काय बनवणार आहे? फ्राय ना, अंडा फ्राय.
हं.
अय किर्या काय बघायची?
हं?
गॅस का चालू आहे ना गॅस?
गॅस नाही,
हां मग काय
अंड बघायले होते मी. किती अंडे आणलेले?
सात सात
सात. मला वाटलं अजून एक गॅस खाली गेले काय की बघायले होते.
होय, शिजवाय टाकले काय की का ना?
हा एकच आहे मग.
एकच आहे का? मला आता एकच अंड्याची का?
हा.
मग करा मग, जाऊ द्या खाऊया आता.
नाही मग मला वाटलं आठ आणले तर.
होय आता फ्राय ब्राय पण तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत बघा. आता ही पोळी बनवली, मला काही फोडून आवडत नाही म्हणून मी डायरेक्ट मध्ये फोडून आवडती, ती आपली खलून नाही आवडत पोळी, त्याच्यामुळं साक्षी डायरेक्ट आता वरील फोडायली. बघा आता हा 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 लय दिवसातून अंडे आणलेत मित्रांनो. आता कमीत कमी दोन तीन महिने झाला अंडेच खाल्ली नाही का नाही साक्षी?
हो, दोन तीन महिने झाले.
हा बघा ती लागली सुहाना टाकाय, एक नंबर सुहाना.
पण त्याला सुहाना बी.
आणि संपले का? आणि इकडे बघा, इकडं अंडे शिजू घातले चार, आईला दोन आणि साक्षीला दोन,
हम्म. मला दोन, तुम्हाला एक खावं.
मला पोळी. हा काय करावं जरा एक तरी खावं की. आणि इकडे बघा, इथं काय बनवलंय, इथं बनवली फरसाणाची भाजी. मला भाजी अंड्याची आवडत नाही म्हणून मला फक्त
राहू तुम्ही फ्राय खावा. माझा एक अंडा एक ईशाचं
मला नको फ्राय, तूच खा.
खावा.
मला फरसाणाची भाजी आहे ना. इकडे मित्रांनो बनवली फरसाणाची भाजी.
खावा
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला फ्राय कशी बनवती साक्षी मी दाखवतो. अंड्याची पोळी तर कुणाला पण येईन का नाही, पण फ्राय तुला येते का मला बघायची.
येते की
अंड्याची पोळी तर मी करत होतो ना आधी, आई बाप्पा ऊस तोडा जात होते का तवा. लय करपू काय किती
नाही, ते आधी चटणी टाकलेले ते राहिले लाल झाले.
आता मला दाखवा, आता अंडी सोडली की मला दाखवा फ्राय कशी बनवतीस काय नाही. अय झालं का नाही? हो आणलेलं पुढे सुहाना दोन सांगितलंच ना.
आणलं का दोन अजून?
हा अजून बाबा सांगितलंस ना. आणि कवा करायची फ्राय? हा हो काय बाबाच बाबा तुला.
आता लगेच करायची. एवढं मोठं आणलं,
हम्म पुन्हा एकदा आणलं ना.
पाचला आहे, दहा वीस वीस रुपयाचं आणलं.
हम्म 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 पैसे तयार गेले का?
पैसे मला मला पैसे
वार ओय किती फोडले का? काय काय केले अंडे कापले?
हा सोलवून कापले.
आता बा बनवायला लागली.
आता तेल टाकायले. आता बघा मी कसं बनवते.
कसं कसं बनवती?
बघा की नाव तर ठेवायले हात स्वतःला करा म्हणलं तर करत नव्हता.
धान काय आणि मला येत आहे का?
मग नाव बी ठेवायचे नाहीत, समजलं का?
मला तुझ्या भारी येते फ्राय. आता बघा मित्रांनो, हे तर साक्षीनं किती दोन चार सहा आठ तर चार अंड्याचे फोडी केलेले आहेत.
हम्म.
आता ह्याची फ्राय बनवती. तर बघा काय काय टाकती. आता मला सुहाना पण आणून दिलं तुमच्या देखत. तर आता बघा सुहाना कापायला लागली. डायरेक्ट तेलामध्ये टाकते काय सुहाना? <coughs> तर मला बघू दे ना शिकायला. तू जर गेलीस तर भांड्या बिंड्या करून का ना,
अ, मी कुठं जाईन, मी कुठं जाईन तुम्हाला सोडून.
भांड्या बिंड्या करून गेली या कुठं मम्मी पप्पा कर, तर मग मला करायला स्वयंपाक करून खावं लागेल ना एकट्याला.
लसूण टाकायले आता, लसूण टाकायले बघा.
हम्म बघा मित्रांनो, साक्षी आता कशी बनवती आणि कशी आहे कमेंट करून एकदा नक्कीच सांगा कशी झाली फ्राय. बघा हे लसूण टाकला, जास्त काय भारी येत नाही आपल्याली, आपण आहेत गरीब माणसं का नाही साक्षी?
हा गरीब आणि आपल्याकडं काही तसलं मसाले बिसाले नाही तर कोथिंबीर नाही, टमाटर नाही.
हाय अशी बघा, जास्त मसाले नाही होय.
हा
आणि ताई काय काय ज्या कोणाला ताईली माहीत असेल त्यांनी सांगा, तरी पण चुकलं असेल तरी दुसऱ्या वेळेस आपण
मसाला पुडी टाकायले.
हा मसाला पुडी टाकला.
आणते
आता अंडे टाका.
कर गॅस कमी कर.
हा हा
केलंय का?
टाक टाक पटपट कर परत.
टाका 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 टाका. गॅस कमी केला का?
हम्म
हा, इकडे बघ एकदा, इकडे बघ.
केला.
हा
थांबा, मला पुढे टाकू द्या.
हा टाका. मग आता टाकली आहे फोडी. मग फ्राय मध्ये सुहाना तर एकच नंबर दिसायला लागले.
मीठ टाकायचं थोडं.
बघा तळाय चालू केलंय. आई म्हणली हिला करपू नको, गॅस कमी कर. मीठ काय
बस की मीठ बस झालं. मीठ टाकून खायचं.
झालं का? बघा आता माझं तर झालं जेवण.
हे आता मला आणि आईला केली फ्राय, तुम्हाला नाही केली.
हो खा ना तुम्हीच. फक्त फक्त मी बघणार होतो की येते का नाही तुला. आणि सगळे आपल्या फॉलोअर्सला पण सांगणार होतो, युट्यूबवर मी व्हिडिओ टाकायलोय आणि त्यांनी पण सांगा कशी झाली फ्राय साक्षीची. आणि एकदा झाली की दाखव. हा आता झाकून ठेवली फ्राय नाही कसं होण्यामध्ये.
चटणी टाकल्यावर ठसका वाटतंय, पुन्हा चटणी टाकायची थोड्या वेळाने.
हा होय, पुन्हा टाकायची होय. तर बघा आता पण थोड्या वेळाने टाकायची चटणी. आणि आता म्हणजे सुहाना जास्त काय मसाले नाहीत आपल्याकडं. आणि एवढं आपण काय व्ही आय पी माणसं नव्हत का नाही साक्षी?
हम्म
साक्षी दुखायचं राहिलं आधी. बघा इकडं
जरा आपण पलटी करू जरा.
त्याच्यावर तेल टाक ना.
नाही की तेल मरणार पण एवढं मोठं आहे तेल.
एवढं मोठं आहे का
जसं पैसे हे.
ती? नाही म्हणत अंड्यावरती तेल टाक म्हणतोय.
हा
जेवण तुला तेल नाही टाक म्हणत.
हाय
पैसे नाही तर असं आहे आणि तसं आहे, तुला टाक म्हणत नाही. बघा ही जवळून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर कशी झाली एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच कसं वाटायला लागली.
अजून ह्याला कोथिंबीर ती नाही, अजून सामान नाही. आमचा बाजार अजून लय लांब आहे.
बाजार आताच नाही झालेला, बाजार असतंय आमच्या एखाद्या रविवारी.
हम्म रविवारी फक्त बाजार असतंय, तिथं काय माळव बिळव भेटत नाही आम्हाला.
हा जास्त मला भेटत नाही त्याच्यामुळं खरं.
फक्त बाजार दिवशीच भेटतंय, म्हणून जसं आहे तसं खातो आम्ही.
हा
आता प्लेट दाखवायची. हा प्लेट.
हा प्लेट झाकायची का?
हा काय असं बघायचं तुम्हाला?
हा हा बघ इकडे एकदा, इकडे बघ.
बघा बघा, चांगलं दिसायले का?
हा इकडे बघ.
चांगलं दिसायले.
हा दाखवू.
हे
हा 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 बघा नंबर एक कशी झाली सांगा बरं कमेंट करून मित्रांनो. मला तर एक नंबर वाटायला लागली. आता तुम्ही सांगा कशी वाटायली काय नाही, तुम्हाला कशी वाटली. तर बाय बाय मित्रांनो. एक नंबर झाली का? झाली ना?
खाऊन बघा ग, पुन्हा नाव ठेवा, समजलं?
नाही खाऊन नाही, आता नंबर एक झालेली आहे तुझ्या हाताची.
नंबर एक. आता शिजलंच, पुन्हा चटणी टाकायची.
हां ठेवू का मग? Bye bye.
Bye bye झालं.
Comment करून सांगा
कमेंट करून सांगा. एवढं काय आमच्याकडे सामान नाही, जसं येईल तसं बनवली.
कशी कशी झाली ते एकदा कमेंट करा.
जशी झाली एकदा कमेंट करा.